आवाज येतोय व्यवस्थित? निश्चित. तरुणांचा जनसमुदाय पाहून आनंद वाटतो मनाला. आणि बऱ्याच दिवसानंतर जिवंत जनसमुदाय दिसला की टाळ्यांचा कडकडाट लगेच होतो. तिकडे दोन मुलं बसलेली आहेत, पहिल्यापासून दोघं एकदम आनंदी आहेत. ते तो चष्म्यावाला आणि त्याच्या पुढचा. आनंदी राहणं हे चांगल्या माणसाचं लक्षण
त्यानंतर
होताय आणि हसताय, आनंद वाटला तर बोला जय भवानी, जय जिजाऊ. इथं आल्यानंतर सगळ्यात महत्वाची एक गोष्ट, आता ऍक्च्युली असं हातात करून बोलायचं मग त्याच्यावर आवाज नाही येणार सर. हाईटला
अरे माईक काकाची मजा घेत होता. हात बीत आला ते एक्सप्रेशन.
येतोय का स्पष्ट?
माईक बंद आहे रे.
असं म्हटलं जातं प्रधान मंडळ, आणि जसं प्रधान मंडळ तशी त्याची प्रजा. तर जसा एका राज्याचा प्रमुख राजा असतो तर त्याच्या हाताखाली काम करणारे प्रधानमंत्री त्याला जे सुविधा देत असतात त्यावरून ती रयत सुखी आहे का आनंदी आहे ते कळत असतं. तसं तुमच्या आणि प्रधान मंडळ म्हणजे शिक्षक यांनी विद्यार्थ्यांना एवढे चांगले डिसिप्लिन दिलेले, विद्यार्थ्यांचं अवगुण किंवा वाईट कृत्य पाहायला प्रेमाने आनंदाने
बरोबर.
शिक्षकांचा of education is to create all-rounded development of a child.
एकदम शिस्त.
In education faculty, what students are just mug up and vomit in an exam paper and got marks. But in this institution, skillful education is
बारीक
they are not
पण
They are not giving just education. They are create a skillful among you.
त्यापेक्षा
Nature, you are able to fulfill your life. So just clap for this institute.
काहीच माहित नाही मला. Mike माईक बंद आहे.
मराठीत सांगू का?
काय आयोजन आहे? चालू झाला, चालू झाला.
आजकालच्या पिढीमध्ये स्किलफुल एज्युकेशनची जी सुरुवात आहे ना, why it is essential? Because if you want to earn and learn skillful education, for that purpose, education is giving a knowledge to you. Read it and mug up and vomit in an exam paper and got a mark. But through this institute, you got a skillful education. This skill to earn your bread and butter. And what is the main aim of education? To create all education, skillful education, or these ideas. We got this good human being or good different types of newspapers.
मराठीत बोलावं ना.
When I write articles, you see that student commit suicide. Why they commit suicide? Or minimum mark. They never qualify for doctorate or JEE or engineering.
सगळ्यांनी मास्क काढलाय.
मराठीत सांगा. शाळा नो प्रॉब्लेम. डिफरंट ठिकाणी आपण पाहत असतो की मुलं आत्महत्या करतात. आत्ता मागे नीटचा निकाल लागला, मुलांनी मार्क मिळाले नाही, पेपर हार्ड गेला, गेली. पण ह्या एज्युकेशन सिस्टीमने जे तुमचा आयडिया आहे, इथं मुलगी आत्महत्या करणार नाही. कारण का तर ह्या एज्युकेशन इन्स्टिट्यूटमध्ये शिक्षण दिलं जातं. तर अशा एज्युकेशन इन्स्टिट्यूटसाठी आणि शिक्षकांसाठी जोराच्या.
कारण इथे विद्यार्थी खूप प्रोजेक्ट पाहिले, विभिन्न प्रकारच्या मुली आत्मविश्वासाने बोलताय, मुलं आत्मविश्वासाने बोलताय. लाईव्ह मेकअप दाखवला. आजकाल मेकअपची लय मेकअप करून जातात, पुरुष परेशान आहे त्या मेकअप. पैसा आम्हाला लागतो ना राव, हा लागतो ना पैसा. लग्न राहिलं, मिसेसने मेकअप केला, बहिणीने मेकअप केला, जणू मेकअपची स्पर्धाच लागते. आणि त्याचा फायदा होतो की या छोटंसं एज्युकेशन घेतात आणि पैसे कमवतात. प्लंबर मिळतात ना हो आज. घराचा नळ खराब उद्या हो तुम्ही असंख्य इंजिनियर लाईन भेटले, प्लंबर मिळत नाही भाऊ. शिंदे साहेब, शिंदे साहेब येत आहे का? सर आज काम आहे, आज या ना, आज काम आहे, उद्या या ना, नाही परवा येतो. समजा तुम्ही की यातून तुम्हाला तुमच्या जीवनासाठी कसं जगावं, कसं राहावं आणि कसं जीवन जगावं ते शिकवलं. आता बॅनर फिरला आणि लगेच आमचे भरत भाऊ आहेत, त्यांनी फोन प्रोजेक्टमध्ये नाव होतं त्याचं, राहुल महाजन, तो काय तो आमच्या इथे काम करतो म्हणे. म्हणजे याचा अर्थ मुलं नववी दहावी की जी फॉरेनची जी पॉलिसी आहे ती पॉलिसी या ITIमुळे वापरली जाते आहे. आता इथे त्यांच्या आजोबांचं आणि यांच्या वडिलांचं नाव दिलं, त्यांनी सांगितलं नाही उद्धव साहेब समाजसेवक आहे, फार मोठं कार्य आहे ते, पण सोशल मीडियापासून दूर आहे. त्यांनी सुद्धा पुढे यावं. कमी काय आहे त्यांना एवढ्या कमी वयात प्राचार्य, तुमचा स्टाफ सगळा तरुण आहे, चांगला आहे, ऍक्टिव्ह शिक्षक आहे, सगळे मनापासून भाग घेत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जीवनातला आदर तो असतो की जेव्हा विद्यार्थी तुम्हाला मान देतो आणि बोलत असतो. आणि मनोज पाटील सर हे माझे स्टुडंट आहेत, ते एक आदर्श शांत माझा विद्यार्थी होतो आणि माझ्या विद्यार्थ्याने माझा कार्यक्रम त्याच्या शाळेवर ठेवा. आजपर्यंत मला माझ्या आयुष्य मनोज सर, त्यांना आता आरे कार्यक्रम ते तुमचे सर आहे, शिवश्री मनोज सर दिलेला पुरस्कार हा माझ्या जीवनातला सर्वोत्कृष्ट पुरस्कार आहे असं मी मानतो.
सगळं शिवराज्याभिषेक दिनाचं महत्त्व सांगितलं. त्याच्यामुळे मी डायरेक्ट आपल्या व्याख्यानाच्या विषयावर येतो. कुटुंब, कुटुंब, कुटुंब म्हणजे आजी आजोबा, मम्मी पप्पा, ही संकल्पना म्हणजे कुटुंबाची. आणि कुटुंब फार आवश्यक भाऊ. कुटुंब पूर्ण पूर्ण करण्यासाठी एक मिसेस लागते, एक मुलगी लागते, ती पत्नी रूपाने आपल्याला मिळवावी लागते. आणि तुम्ही आपला भारत सरकारचा रेशो मागे फक्त 768 मुली आहेत, म्हणजे उरलेले साधारण 700, 225, 250 मुलं महाराज बायकांनी भेटणार त्यांना. पोरीची संख्या साठी चांगले चांगले मुलं फिरताय, रिकाम फिरताय, बायकांसाठी परेशान लोक.
ते म्हणतात हा त्याची खतरनाक.
त्याच्यामुळे कुटुंबाच्या संकल्पनेत एक स्त्री, पुरुष, त्यांचे पाल्य आणि त्यांचे आई वडील ही संकल्पना आहे. प्रत्येकाने कुटुंब म्हणजे फक्त आपले आजी आजोबा, आई वडील आणि आपण एवढंच हवं का हो? नाही ना. शैक्षणिक संस्थेत तुम्ही एकत्र आलेले आहे, तर हे सुद्धा तुमचं शैक्षणिक, तिथं त्यांचं सामाजिक कुटुंब आहे. एकंदरीत सांगायचं म्हणजे कुटुंब काय असतं माहिती का? झाल्यानंतर एकाला सुख मिळाल्यानंतर प्रत्येकाला सुख, एकाला दुःख झाल्यानंतर सगळ्यांच्या डोळ्याला पाणी येतं, त्याला कुटुंब म्हणतात. कुटुंबावर संकट आल्यानंतर आपण कोसळलेले आहोत, ढासळलेले आहोत, या परिस्थितीतून ही हानी आपली भरून निघणार नाही, सगळ्या दुःखात एकाला धीर देत असतो, त्याला कुटुंब म्हणतात. This is called a family. Family, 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 F A M and ILY means I love you. की माझ्या आई वडिलांवरती माझे प्रेम करतो त्याला फॅमिली म्हणतात, त्याला कुटुंब म्हणतात. कुटुंबाची व्याख्याचा विचार करताना जेव्हा आपण आपल्या घरात असतो तेव्हा फक्त आपल्या आई वडील, भाऊ बहीण जातो तेव्हा ते आपलं कुटुंब असतं. जेव्हा आपण गावात असतो तेव्हा ते आपलं कुटुंब असतं. गाव सोडून जेव्हा आपण तालुक्याला येतो तो तालुका आपलं कुटुंब असतं. तालुका सोडून आपण असतो, जिल्हा सोडून जेव्हा आपण राज्यात जात असतो तो आपला विभाग आपलं कुटुंब असतं. आणि राज्य सोडून जेव्हा कुटुंब असतं आणि जेव्हा हा देश सोडून आपण परदेशात जात असतो तेव्हा ही कुटुंबाची असताना सगळ्यात महत्त्वाचा घटक कुटुंबातला कोणता असतो? प्रमुख व्यक्ती कोण असतो सांगा बरं? कोण? बाप. एक्झॅक्ट. सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे बाप. मुलांसाठी जगत असतो तो म्हणजे बाप. मुलांसाठी आयुष्य खर्च करत असतो तो म्हणजे बाप. स्वतःच्या इच्छा आकांक्षा मारून मुलांसाठी जगत असतो तो म्हणजे बाप. आरोळ्या मारून त्या बापाचा उद्धार करत असतो. करतो ना? ए सत्याचा, ए राम्याचा, ए तुक्याचा, बापाच्या नावाने बोलवता हो, बोलवता ना? मुलं तर जास्त बोलवतात. त्याच्यामुळे बापावरती जर आपण प्रेम करत असतो ना, जसा आपला बाप आहे त्याचा बाप सुद्धा त्याचा बाप आहे, जसा आपण आपल्या बापाचा आदर करतो आपला बाप. बाप हा कुटुंबातला सगळ्यात हार्डवर्किंग आणि सगळ्यात दुर्लक्षित घटक मला वाटतो बाप. आईचे गोडवे तेवढं महानच आहे की जन्मापासून तर मरेपर्यंत आपली आई आपल्याला सांभाळत असते, ती आपल्याला जन्म देत असते, फार कष्ट घेत असते. आईचं वर्णन कितीही केलं तर संपणार नाही, पण जेवढं आई आपल्यावर प्रेम करते ना तेवढा बाप आपल्या प्रेम दाखवते ना, त्याच्यापेक्षा आपल्या बापाच्या मनात आपल्याविषयी जास्त प्रेम असतं. जेवढं बाप मुलावर करतो ना प्रेम, तेवढंच बाप मुलींसाठी करतो. प्रिन्सेस असेल तर मुलगा बापासाठी प्रिन्स असतो, तर मुलगा बापासाठी राजपुत्र असतो आणि तो बाप तुम्हाला आयुष्यभर राजकन्यासारखा आणि राजपुत्रासारखा वाढवत असतो, राजकन्यासारखं वाढवत असतो आणि तुम्हाला वागणूक देत असतो. त्या बापाला म्हातारपणी तुम्ही राजासारखी वागणूक दिली पाहिजे आणि राजासारखी सेवा दिली पाहिजे. हेच तुमचं बापाच्या प्रती कर्तव्य असेल. जेव्हा जेव्हा बापाचा विचार करतो आपण, बाप म्हणजे एक स्ट्रिक्ट माणूस कुटुंबात मधला सगळ्यात मेन घटक. एकेका घटकावर येऊ. बाप म्हणजे मेन माणूस. कळत नाही का, चांगला आला नाही, बावळट आहे. आईला म्हणेल तूच त्याचे लाड करते, तूच सांभाळ त्याला, तूच त्या डोक्यावर बसवलं. पोरावर ना, आईचं तर पोरावरती एवढं प्रेम राव, बाप मारल्या ती उत्तर देणार नाही, पण बाप जर पोरगा पोरगीला जर मारायला धावून गेला ना, आई मध्ये येते आणि म्हणते आपल्या पोराला आपल्या पोरीला हात लावायचा नाही.
आणि त्यापेक्षा जास्त प्रेम बापाचं असतं, पण बाप ते प्रेम लपवून ठेवत असतो. कारण की बापाला माहिती आहे की माझ्या मुलावर असते, त्याच्यामुळे कितीही प्रेम राहू नये ना, तो बाप ते प्रेम आपल्या मनात ठेवत असतो. आपण सहज म्हणतो, आमच्या बापाने आमच्यासाठी काय केलं, की आमच्या वडिलांनी आमच्यासाठी काय केलं. अरे, जो बाप घरातून बाहेर जात असतो, घरातून बाहेर जायचं तर दिवस बोलो, कोणाशी किती भांडणं हो, काही होऊ द्या, तरी तो बाप घरी आल्यानंतर जेव्हा पोरांसमोर हसून बोलत असतो. दिवाळीच्या सणाला जो फक्त मुलांना, बायकोला आणि पप्पा तुम्ही कपडे घ्या, तरी मुलाला 1000 रुपयाचा शर्ट आणि मुलीला 1000 रुपयाचा ड्रेस घेईल आणि स्वतःला मात्र 200 रुपयाचा शर्ट काढ. असंख्य वाईट परिस्थिती, किती वाईट राहू द्या, स्टाफमध्ये नोकरी करा, कुठेही जाऊ द्या, आपल्या मुलांसाठी तो दोन शब्द सगळ्यांचे ऐकून घेत असतो, तो आपला बाप असतो. पण जेव्हा कुटुंबावर संकट येतं आणि कुटुंबावर जर कोणी धावून आलं ना, तर जो बाप सिंहासारखा उभा राहत असतो आणि इतरांना मारायला तयार होत असतो, भांडण करायला तयार होत असतो, तो आपला बाप असतो. की बापाला ओळखताना किंवा बापाला समजताना कुठेतरी समाज किंवा आपण कमी पडत असतो. कारण काही लागलं ना, तो पहिले आईकडे जात असतो. आई, मला हे पाहिजे, पप्पा मला ड्रेस घेऊन द्या, पप्पा मला मोबाईल घेऊन द्या. बापाकडे जाता का डायरेक्ट? डायरेक्ट गेलं तर बाप देईल का? मोबाईल पाहिजे का तुला? दिल एक हे घे, जाय तिकडे ऐकायला. 1 रुपया कम कोणती तुझी ठेवे का माझ्याजवळ? आणि हे सगळं ऐकल्यानंतर आपल्याला असं वाटतं ना, मा बापासारखा खडूस बापच नाही हो. काही पोरं म्हणतं, मा म्हाताऱ्यासारखा म्हाताराच नाही भाऊ. त्यांना बाप वाटतो नाग आणि माय वाटते नागिन, टाणा डोंग्यात वाटतो का नाही काही करणार? अरे मा बाप डोंग्या नाग बापा असतो. बापाला असं वाटतं की हा मोबाईल घेतल्यानंतर माझ्या मुलाला पैशाचं महत्त्व राहणार नाही, माझ्या मुलाला काही कशाचंही महत्त्व राहणार नाही, म्हणून तो बाप कठोरपणे मुलगा वाईट मार्गात जाऊ नये, वाम मार्गाला जाऊ नये म्हणून तुम्हाला मोबाईल देत नसतो. पण आपल्याला काय वाटतं, आपला बाप खडूस आहे. मग.
आई, मला हे पाहिजे, माझ्या मैत्रिणीचं लग्न आहे, हे घ्यायचंय, माझ्या मित्राचं लग्न आहे, ते घ्यायचंय, मला मोबाईल पाहिजे, मला गाडी पाहिजे. बापाजवळ विषय काढते. आणि तो बाप की ज्याच्याकडे छोटा फोन असतो, तुमच्या बापाकडचा फोन पाहतो, तुमच्या बापाकडे मोबाईल पाहिल्यानंतर तुम्हाला जाणीव मोबाईल तुमच्या बापाकडे, काही काहींचे बाप तर त्या मोबाईलला दोरे किंवा काही बांधून बांधून वापरत असतात. काही काहींचा मोबाईल तर एवढा खराब झालेला राहतो तरी पाहिला जात नाही. तरी सुद्धा तुमच्या मित्राने किंवा तरी स्वतःच्या इच्छा आकांक्षा मारून स्वतःचा कष्टाचा एक एक पैसा जपून जो तुमच्या आयुष्यात सुख तो आपला बाप असतो, ते आपलं कुटुंब असतं. आणि या बापाचा, या कुटुंबाचा विचार करत असताना कुटुंब प्रबोधनाची गरज का पडते माहिती का? आजचा विषय मला का मिळाला माहिती का? जेव्हा असतो तेव्हा लक्षात येतं आपल्याला की आजकालच्या पिढीमध्ये एक वृत्ती निर्माण झालेली आहे, माय लाईफ. एक्झॅक्ट उत्तर द्या, माय लाईफ माय रूल, माझं जीवन माझा नियम. तुझं काय ते जीवन रे? बापाने फुकटाच्या खवणीत आले, चांगले कपडे बापाने धुवून दिले, माय लाईफ माय रूल. आणि या my life my rule वाले सोडा हो, जर एखादा हे प्रेमात पडले ना, आहा, आजच्या तरुण पिढीमध्ये फार विश्वास आहे, इतका विश्वास सगळ्यात जास्त एक दिवशी दिसतो. कोणत्या दिवशी माहिती का? व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी. मी तुझ्यासाठी मार खाईल. अरे तू दे चिठ्ठी, काय होईल बघून घेऊ. पण हा विश्वास मित्राला देऊ नका. प्रपोज करायचा आणि प्रेमात जायचा विश्वास देऊ नका. मित्राला विश्वास द्यायचा असेल ना तो द्या, तू भर बॉम्ब. आपण दोघं पोलीस होऊ, ITI झाला ना आपण इंजिनिअरिंग करू, आणि आपण भारतनी विदेशात जाऊन आपल्या घरात आणि आपल्या बापाचं नाव कमवू. हा विषय, हा विश्वास तुमच्या मित्राला द्या. आज आजची तरुण पिढी प्रेमात पडल्यावर सगळं विसरता हो सर. काही घेणं राहत नाही त्यांना, ना बापाशी ना आईशी, एवढा आबाळ बाकी राहतो. लागला का हात, लागला का, म्हणजे त्यांना काही जात नाही. मुली बी मुलं बी विभिन्न ठिकाणी जातो ना, तर मुलं मुलींनी असे चुकीचे निर्णय घेतलेले राहतात, इतके भंगार छाप निर्णय घेतले राहतात, ते मायबाप रडतात, त्यांना समजवतात, बाळा चांगल्याला वागा, कष्ट करा.
त्यांचं एकच तत्व राखतो. आमचा दोघांचा एकमेकावर विश्वास आहे.
Best choice Best choice in
आम्ही दोघं एकमेकावर खरा प्रेम करतो. मी तिच्यासाठी, आम्हाला जगाशी काही घेणं देणं. पण लक्षात ठेवा, या अशा गोष्टींमधनं जेव्हा तुम्ही प्रेमात पडताना आत्महत्या करतात, कोणत्या पडतो तुमच्या आई वडिलांना. जेव्हा जेव्हा मुलं मुली आत्महत्या करतात ना, प्रेम असो, अपयश असो, कोणत्याही गोष्टीतून, तेव्हा फरक पडतो तुमच्या कुटुंबात आणि आयुष्यभर भरून निघत नाही रे. आणि तुम्ही तर चालले जाता, थोडंसं अपयश आलं, कमी मार्क मिळाले, प्रेम भंग झाला, ब्रेकअप झाला म्हणून तुम्ही निघून जाता. आत्महत्या म्हणजे टेम्पररी प्रॉब्लेमसाठी कायमस्वरूपी काढलेलं सोल्युशन आहे. टेम्पररी प्रॉब्लेम की तो नॉर्मल प्रॉब्लेम आहे, तो कधी ना कधी जाणारच आहे, ती कधी ना कधी वाईट परिस्थिती जाणारच आहे. पण या अपयशातून बाहेर निघाल्यानंतर या आपण न जगता स्वतः आत्महत्या करणे म्हणजे फार मूर्खपणाचा निर्णय आहे. जेव्हा तुम्ही आत्महत्या करताना बाळा हो, जेव्हा तुम्ही स्वतःला संपवता ना, उमजत नाही रे त्याला, त्या बापाला कळत बी नाही. सकाळी तो बाप उठल्यावर जागा होतो, तो म्हणतो, अरे शंकर्या गेला काय केला, अरे पाय ना आपला आप्या गेला काय केला, अगं आपली दिदी गेली काय केला. त्याला विश्वासच होत नाही 6 महिने की माझा मुलगा किंवा मुलगी नाही. जेव्हा तुमच्या आई एखादी चांगली भाजी करायला जाते ना, तेव्हा तुमच्या आईला आठवतं, वांग्याची भाजी आवडते, माझ्या मुलाला पराठे आवडतात, आठवतं माझ्या मुला मुलीला हे घेतं, मुलाला मुलीला मी आज बनवणार आहे आणि एक खाऊ घालणार आहे. त्याच क्षणी तिला आठवतं की माझा मुलगा. त्याच्यामुळे हे कुटुंब प्रबोधन आहे बाळा. जेव्हा जेव्हा तुम्हाला जीवनात थकल्यासारखं वाटेल, जेव्हा जेव्हा जीवनात तुम्हाला अपयश आल्या वाटेल, जेव्हा जेव्हा तुम्हाला आयुष्यात असं वाटेल की सगळं संपलेलं आहे, माझ्या काही समजत नाही, मला माझं जीवन संपवायचं आहे, सगळं सगळं संपलेलं आहे, तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा मित्र परिवार सगळे साथ सोडून देतील, सगळे तुम्हाला हेटाळलं फेटाळलं, दूर राखलं.
तेव्हा आयुष्यभर माझा एक शब्द लक्षात ठेवा. तेव्हा सांगा, "पप्पा, मला खचल्यासारखं वाटतं रे. पप्पा, मला हरल्यासारखं वाटतं हो. पप्पा, मला आली हो. पप्पा, या माझं पाऊल चुकलं हो. पप्पा, मी या एक्झाम मध्ये फेल झालो हो. पप्पा, तुम्ही एवढा मला अंधार दिसतो पप्पा, पुढे काय करू मी?" तेव्हा लक्षात ठेवा, तुमचं कुटुंब मला रागवेल, बोलेल, एखादी थाप मारेल, पण पुढे तुमच्या खांद्यावर ठेवेल आणि म्हणेल, "बेटा, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे." आणि हे तुमचा सत्कार होईल ना, तेव्हा एक बाप लांबून तुमचं हे पाहिल, पण जेव्हा तुमच्यावर संकट येईल ना, तेव्हा तुमचा बाप आणि तुमची माय तुमची ढाल बनून उभं राहील. याला कुटुंब म्हणतात. गरज निर्माण झालेली आहे की कुटुंब प्रबोधनामधून जर काही आपल्याला तर आपण विश्वास द्यायचा की जो आपला कुटुंब म्हणजे असं वाटतं ना की बॉदरिंग थिंग्स आहेत, हा मला काहीतरी नियमांमध्ये बांधून ठेवलेला आहे. कुटुंब वेळेवर जेवण करा, नाश्ता करा. आपण 10 वाजेपर्यंत जर झोपलो तर आपले आई वडील रागवत असतात, वेगवेगळे नियम लावत असतात. रात्री फिरायला जाऊ नको, याच्याबरोबर फिरू नको, त्याच्याबरोबर फिरू नको, मुलं बोलू नको, व्यवस्थित राहा, हिच्याबरोबर राहू नको, तिच्याबरोबर राहू नको. आपले आई वडील एवढे एवढे नियम टाकत असतात आपल्याला की त्या कधी कधी त्या नियमांचा आपल्याला वीट येतो. येतो ना? जसे आपले आई वडील नियम टाकतात ना, तसेच आपले गुरुजन सुद्धा आपल्या आई टाकत असतात. तिकडे जाऊ नका रे, त्या मळ्याकडे जाऊ नका रे, आयटीआयच्या बाहेर जाऊ नका रे, टाकत असतात ना. गुरुजन किंवा आपले आई वडील हे आपल्याला नियम टाकत आहे म्हणजे खडूस आहे, आपल्याला बांधून ठेवत आहे. आपल्याला आपलं मोकळं आयुष्य जगायचं असतं. तारुण्यात तर आपल्याला असं वाटतं यासाठी एक पोरगा असतो, टेरेसवरती संक्रांतीचे दिवस असतात, तो मुलगा आणि त्याचे पप्पा पतंग उडवायला जातात. पतंग उडवत असतात. मुलगा पाहतो, पतंग उडतंय, चांगलं पुढे जातंय. पुढे पतंग गेलं की पप्पा परत मागं वळतात, दोरीने दोरा बांधलेला असतो, मागं वळतात. परत पतंग पुढे जातं, परत पप्पा मागे वळतात. ते परत पतंग पुढे जातं, परत मागे होतात. त्या मुलाला इतका वीट येतो ना, तो मुलगा म्हणतो, मुलाला एवढा वीट येतो ना, तो मुलगा म्हणतो, पप्पा तुम्ही काय करताय? ते पतंग पुढे जातोय, त्याला पुढे जाऊ द्या, त्याला जगू द्या, त्याला फार पुढे जाऊ द्या, त्याला जगू द्या. पप्पा तुम्ही काय करताय, कशाला मागं होताय, त्याला मागं नका वळू पप्पा. तुम्ही जसं त्या पतंगाबरोबर करताना घालायला पाहतो, पुढे जायला पाहतो, तुम्ही त्या दोऱ्यासारखं नियमाने मला बांधून ठेवता. जसं दोऱ्यासारखं मला नियमाने नियमाने बांधून ठेवलेलं पप्पा, तसं त्या पतंगाला बांधू नका देऊ, त्याला पुढे जाऊ द्या, त्याला पुढे जाऊ द्या. पप्पा म्हणतात जाऊ देऊ पुढं. पोरगा म्हणतो हो. पप्पा म्हणतो सोडू दोर. पोरगा म्हणतो हो. पप्पा म्हणतो तोडू दोर. मुलगा म्हणतो हो. पप्पा ती दोरी तोडतात, तो दोरा तोडतात आणि दोरा तोडल्याच्या क्षणी थोडा काळ ते पतंग पुढे जातं. मुलाला वाटतं पतंग पुढे जातोय, त्याला आनंद होतो, पण ते पतंग नंतर ढासळायला लागतं, कोसळायला लागतं, खाली यायला लागतं. तो मुलगा म्हणतो, अहो पप्पा काहीतरी करा, ते पतंग खाली पडतंय, काहीतरी करा. ते पतंग खाली कोसळतं, त्या पतंगाला गली फाडतात, तोडतात आणि पतंगाचे तुकडे तुकडे करतात. त्या पतंगाची दोरी सोडल्यानंतर पतंग त्याप्रमाणे तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला, तुमच्या कुटुंबाने, शिक्षकांनी तुम्हाला नियमांची दोरी बांधून ठेवलेली आहे. ती नियमांची दोरी जर त्यांनी तोडली तर निश्चितच तुम्ही तुमच्या आयुष्यात आणि तुमचं आयुष्य उद्ध्वस्त कराल. त्यामुळे आयुष्यात जर जगायचं असेल, आयुष्यात जर सुखी राहायचं असेल तर असो किंवा आपलं कुटुंब असो, त्यांच्यासोबत राहून आपण आपलं आनंदी आयुष्य जगा आणि सगळे सुखी राहा, आनंदी राहा. पुनश्च एक.